मी आवाज देते तिला.
हा, तू दे आवाज. मी मागं.
मोठ्याने देऊ का हळूने देऊ ग?
मोठ्यानेच दे की जरा.
मोठ्याने देते आहे का?
म्हणजे तिला ऐकायचंय जोरात.
ए मावशी, मावशी नाही का काय काही तर.
ए अगं.
शांताबाई, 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 शांताबाई. रूपाची खान दिसती छान, लाखात शान, नजरेचा बाण, तीर कमान, मारिती चक्रा, तुझा ग नखरा, इकडून तिकडं मारिती चक्रा, चक्रा नखरा, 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 चक्रा. शांताबाई, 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 अगं शांताबाई.
आले आले, ही काय झटका लावलाय?
नवा तूच म्हणायला अशी करायला लागली तेव्हा मी पण तुला ऍक्शन दावायला लागली.
ए!
काय का म्हणणार?
अगं तुला काय माहिती का?
का ग?
सगळ्या पुरी नाक्यावर थांबल्यात.
काय म्हणली?
सगळ्या पुरी नाक्यावर थांबल्यात.
खाली तोंडा ओढून घ्यायच्या.
अगं बाजारला जायचं.
मग म्हणजे बाजारला जायचं या.
हो.
सगळ्या पुरी थाट माट करून निघालेल्या आहेत.
आठ माठ करून नाक्यावर थांबल्यात.
बाजारला निघाल्या.
बाजारला.
काय सांगायचं बाया, तुम्ही निघाला म्हणून मी पण निघाली, पण नवरा माझा कुठं सोडतोय मला.
का ग?
हे, माझ्या नवऱ्याला मोठा आजार झाला या.
कसला ग?
अगं लय मोठा.
अगं कसला?
कितीतरी दवाखाना फिरवलं तरी त्याचा आजारच जाईना.
काय बोलती मावशी?
असला आजार झाला बाया त्याला.
अगं कसला?
अगं काय सांगायचं तुला, त्याचं उठतंय ताटतंय आणि गळतंय या.
काय ग? बया मावशी, वेगळाच आजार आहे, नवीनच ऐकलाय मी.
काही ग? का ग? अगं नवा नाही, लय दिवस झाले या आजाराला.
रोहन, मी पहिल्यांदा रोहन ऐकती हा आजार.
काय?
हो ना.
अगं काय सांगायचं तुला, कितीतरी त्याला दवाखाना फिरवलं पण फरक पडला नाही.
काय ग? मग काय केलं ग?
मग काय सांगायचं बाया, त्याचं उठतंय ताटतंय आणि गळतंय या.
बया मावशी, नक्की हे कुणाच्या पोटचा आजार आहे ती तरी सांगते का?
हा? काय झालं ग?
का कसला ग?
म्हणजे तुला कळालं?
हा.
अगं काय तू इडी आहे बाया.
हा.
अगं उठतंय म्हणजे त्याचं डोकं उठतंय या.
डोकं उठतंय राधा.
हा, डोकं उठतंय या.
हा, डोकं म्हण डोकं.
आणि ताटतंय म्हणजे ही ही कमरट ताटतंय का?
हा कमरट होय.
आणि गळतंय म्हणजे नाकातलं पाणी गळतंय या.
मग जोरात म्हण की सर्दी झाली, अंग दुखतंय, डोकं दुखतंय.
पण बाया, मी म्हातारी बाई, मला लगेच येतंय का पटापटा म्हणायला?
चल लवकर, माझ्या माग ये, माझ्या माग ये, माग ये, चल लवकर.
कुठे आहे त्या पुरी? काय माघ येऊ?
काय ग?
तुझी झाली तयारी?
मला विचारलं?
नाही, तुलाच विचारलं.
अगं मला वाटलं मलाच विचारलं.
अगं तुलाच विचारलं.
काय विचारलं?
माल काय घेतला?
ए मावशी, मी घेऊ का माल?
आव का? काय घेती?
घेऊ का?
घे ना.
ए मावशी, आज मी तुझ्याच पसंतीनं माल घेते.
हा? माझ्या पसंतीनं ह्यातली चार पोरण हो माझ्या मोहर.
हा. ए! ही काय असला माल आहे का?
आधुनिक पद्धतीचा आहे.
नका.
नको?
नको नको.
मग काय घेते का?
मी माझ्याच मनाने घेते.
हा, कोणता घेते?
ए मावशी, मी आज घेते माझं दूध.
हो का? तुझा दूध घे म्हणजे सगळ्याला जुलाबन उलट्या सगळं दोन केल्या.
ए!
आता तुझं दूध काय तापल्याला राहिलाय का? सगळा त्याचा बर्फ होऊन बसला की.
ए!
मग?
अगं घरच्या गाया म्हशी कोणाच्या?
म्हणजे घरच्या गाया म्हशी तुझ्या.
मग दूध कुणाचं झालं ग?
अगं मालकी हक्काचं म्हणायचं.
हा, मग माझं दूध.
असं. आणि निसली काय ग?
हा. निसली काय?
काय ग?
मला घेऊन चला.
कुठं? इकडे उसाकडं?
ए!
मग कुठं न्यायची तुला?
अगं माझ्या साडीवर छाप आहे.
मला घेऊन चलावय. आणि गळ्यामध्ये काय घातलं?
हा. मी दागिना घालते की.
काय ग?
नाकात घातली फुलली.
बारक्या पोराची?
ए!
मग?
अगं नाकात घातली फुलली.
भैया, तो तरी नाकात फुल्ली घातली. मी जर तुझ्या जागेवर असती ना, नाकात मोठा फुल्ला घातला असता.
ए! अगं सोन्याची फुलली घातली, निघाली बाजारला.
फुल्ली वय, बरोबर जा. काय ग?
काय ग?
भैया, लय सुजली तू ग.
काय ग?
अय्यो, जळलं बाया, वडा वडाच काय होत वाटत तरी. हा, झाली तयारी?
हा.
मला काय घेतला ग?
मीच का?
हो हो.
मीच?
अगं तूच.
मीच वय.
अय्या, तूच ग.
बर ऐक.
हो.
मी ना बर.
लई लई चकळायचं नाही, लाल मुताई येत.
ऐक ना, हा, ऐक.
हा, मला काय घेतला?
मी का?
हा.
मी घेते दही.
दही?
हा.
बर, आणि निसली काय ग?
साधी साडी.
आणि गळ्यामध्ये?
दागिना घातला, निघाली.
तुला लई काय बाया. काय ग?
काय ग?
तू लईच आळसली या.
गाडीत बसून.
असं झालं वय. मला काय घेतला ग?
मी वय?
हा.
मी घेते ताक.
टाक.
माझं मन आहे पाक.
जबास.
मावशी इकडे.
हा? काय ग?
ते बघ, टोपीवाला दिसतोय का?
कोण ग? हा.
त्याच्या खाली जाऊन वाक.
शबास. मला लाव त्याच्या खाली वाकाय, घालू दे त्यानं माझ्या भरणीत हात आणि करू दे सगळ्या चिवड्याचा सत्यानाश.
ए, तसं नाही, सोन्यासाठी वाक.
जळलं तुझा असला वय ग. लाव मला दोन चढ. तरी म्हणलं मागलं का ग टोपीवालं टवकारलं या. हाय हाय, तुमचा पण नंबर आहे नका चिपडू. आणि गळ्यामध्ये काय घातलं ग?
मी घालते माझ्या नवऱ्याच.
काय मोडलं?
नाही ग, मणी मंगळसूत्र.
मग असं होय.
हा.
आणि झाली तयारी?
हा, झाली.
जा. हाय का का कोण?
काय का झाली का तयारी?
झाली ना.
हा, माल काय घेतला?
ए मावशी, माल घेते लस्सी.
अहो का? लस्सी?
हा.
लस्सी?
लस्सी.
अरे वा, मोठ्या लोकांचं खाणं लस्सी.
लस्सी.
आणि निसली काय ग?
टॅक्सी.
गळ्यात?
टॅक्सी.
गळ्यात टॅक्सी घाल, नाकात डिझेल वत, कानात ड्रायव्हर अडकव आणि निघून माग बुको बुको दोर.
सायकल जायला होईल ना मला.
असं होय. हाय का ग कोण?
मीच मीच मीच.
अगं या या, तूच आहे होय.
मावशी, कितीतरी दिवसात मी माल घेणार आहे.
हा? असं?
हो ना, हो ना.
असा माल घ्यायचा, गेल्या गेल्या उभ्यानंच लागलं पाहिजे.
असा माल घेणार,
मालाला गिराईक.
हा.
मालाला गिराईक लागलं पाहिजे.
मावशी, असा माल घेणार, असा माल घेणार की तुझं उठलं पाहिजे.
अहो ग, कसा? असा माल घेणार अय्या! आता 3 महिने झालं माझा बंद पडलं या.
अगं डोकं.
अशी बोंबल.
हा.
माल काय घेतला ग?
अगं अलिपाप.
अलिबाग.
अलिपाप.
आणि निसली काय ग?
लॉलीपॉप.
अरे वा, लॉलीपॉप.
लॉलीपॉप.
आणि गळ्यात दागिना ग?
तुझ्या आईचं भोक.
काय ग बताडी, कुशाल माझ्या आईचं काय म्हणले?
ए, तू काय म्हणली? चांगला माल घेतला पाहिजेत, मग चांगलाच घेतलाय सगळ्यापेक्षा.
अगं हे असला वाय ग,
हॅलो, एक मिनिट हा जरा.
2 मिनिटं.
हे पहा.
हा,
पण असला दागिना माल तुझा ऐकलाच नाही दागिना.
नवीन पद्धतीचा आलाय ग.
कसं काय ग?
अगं त्या डाकिन्याला भोकच नाही.
कसं काय तो?
ए, कंपाळी कुंकू लावतो त्याला भोक आहे का?
हा, आईला ते पण बरोबर आहे. म्हणजे कंपाळाला आईवचं कुंकू आहे
आणि तुझ्या आईचं नाव का घेतलं?
का ग?
तुझ्या आईकडनं घेतला ग उसना.
माझ्या आईवर टपली का? तुला नव्हता बाई कुणाचा, माझ्याच आईकडे आली होय ग.
सगळ्याला विचारलं तू काय घेती का नाही, निसती का नाही काय?
आता पूर्ण तुम्ही करण्याच्या पोरी, तुम्ही घेतला, कुणी घेतला खावा, कुणी घेतला मेवा, कुणी घेतला खावा, कुणी घेतला मेवा.
काय ग? हो ना, हो ना, हो ना, हो ना.
मला काय माल शिल्लक ठेवलाय का?
अजिबात नाही.
मी घेते आज उराव बाबा.
ए!
आधुनिक पद्धतीचा दागिना आहे, माल आहे.
हा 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 हा. माल आहे.
हो, निसली बाया वागर, हे कोण्या पाना खावायचं आणि हे कोण्या खावायचं आणि मध्ये मोकळं ठेवायचं.
आणि निसायला ती कशी घालायची ग? आणि गार लागतंय त्याचं काय?
अगं गारठ्यासाठीच मोकळं ठेवायचं असतं.
आणि दागिना
रात्री नवऱ्यानं घातला पण किरड्यानं लगेच काढून घेतला.
काय ग?
अगं म्हणलं म्हातारे, चोरा चिलटाचा बिहा सुटला या. तू तरणी ताटी बाय बाजारला जाती, एखाद्यानं जर अडवलं जर दागिना घेतला काढून तर बसतील बोंबलत.
बरोबर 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 बरोबर. काढून. होय अगो.
रात्री बाया घातला पाट 4 वाजता, 4:30ला तर काढून घेतला.
4 वाजता काय ग?
मी दही घुसळत होती त्या टायमाला.
हा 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 हा.
आता ठेवण्याचा दागिना इकडे एक म्हणी, इकडे एक म्हणी आणि मध्ये लांबडा म्हणी.
कुठला ग? सोन्याचा. सोन्याचा. अयो, त्याला कोल्हापुरी डोरलं म्हणतात ते.
हा, तेच कोल्हापूरचं डोरलं घातलंय आणि निघाली बाजारला.
जायचं कसं
पुरींनो जायचं कसं? पहिला बाजार सती योगातला होता, आताचा बाजार कलियुगातला आहे.
यो बाजार?
जायचं कसं, यायचं कसं?
चला.